लाडकी बहीण योजना आणि जो डिसेंबरचा अठरावा हप्ता आहे तर त्या अठराव्या हप्त्याचं वितरण सुरू झालं आणि त्याच्यानंतर मग वितरण थांबलं का, का अजून पण वितरण परत सुरू होऊ शकतं का, या प्रकारचे प्रश्न ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत लाभार्थी असून पण, पात्र लाभार्थी असून पण हप्ते मिळाले नाहीत, म्हणजे नोव्हेंबरचा पण मिळाला नाही आणि डिसेंबरचा पण मिळाला नाही. काही लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा मिळाला, काहींना डिसेंबरचा मिळाला नाही. तर अशा लाडक्या बहिणी डिसेंबरचं वितरण संपलं आहे का, म्हणजे आतापर्यंत त्या वितरणाचं पूर्णपणे विराम लागला आहे का, अठराव्या हप्त्याच्या वितरणाला पूर्णपणे विराम, म्हणजे आता हे परत चालू होणार नाही का, म्हणजे अठराव्या हप्त्याचं वितरण, तर त्या संदर्भात आपण अगदी सविस्तर या व्हिडिओमध्ये कमी शब्दामध्ये माहिती घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये डिसेंबर हप्त्याच्या वितरणाची अपडेट देणार आहे आणि सोबत पुढे जे दोन हप्ते जे पेंडिंग पडलेले आहेत बघा काही लाडक्या बहिणींचे, सतरावा आणि अठरावा, नोव्हेंबर आणि डिसेंबरचा, तर ते मिळू शकतात का, तर त्यावर पण आपण पा माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला माहिती आहे तेरा जानेवारीला वितरण सुरू झालं होतं आणि त्याची अपडेट पण तुम्हाला खात्रीलायक अपडेट कळाली की तेरा जानेवारीला वितरण सुरू झालं. पण अशाच प्रकारे नोव्हेंबरचं वितरण एकतीस डिसेंबरला ते झालं होतं, नोव्हेंबर महिन्याचं म्हणजे सतराव्या हप्त्याचं ते झालं होतं एकतीस डिसेंबरला आणि ते पण एकच दिवस झालं होतं एकतीस तारखेला, एकतीस डिसेंबरला एकतीस डिसेंबरला झालं होतं सतराव्या हप्त्याचं वितरण आणि अठराव्या हप्त्याचं वितरण झालं तेरा जानेवारीला. आणि या तेरा जानेवारीच्या नंतर चौदा जानेवारीला किंवा पंधरा जानेवारीला म्हणजे आज आज आणि काल कोणत्याही प्रकारचं वितरण झालेलं नाही, म्हणजे एकच दिवस वितरण झालं. मग आता पुढे वितरण होणार का, तर त्यावर पण अगदी स्पष्ट शब्दामध्ये तुम्हाला उत्तर सांगतोय. यापुढे या म्हणजे अठराव्या हप्त्याचं म्हणजे डिसेंबरच्या हप्त्याचं उत वितरण होणार का, तर त्याचं उत्तर अगदी स्पष्ट लिहितो आहे नाही. ह्या हप्त्याचं वितरण हे फक्त एकच दिवस चाललं आणि ते म्हणजे फक्त आणि फक्त तेरा तारखेला. त्याच्यानंतर वितरण झालं असतं तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला खात्रीलायक ती पुराव्यासहित अपडेट आली असती नेहमीप्रमाणे. तर त्यामुळे वितरण हे थांबलेलं आहे. त्यामुळे असं होणार नाही आता की मागचा हप्ता जो आहे म्हणजे हा हा जो हप्ता आहे अजून याचं वितरण सुरू होईल, परत रिझ्यूम होईल किंवा आणखी जे आहे नव्याने परत अठराव्या हप्त्याचं वितरण सुरू होईल, तर असं होणार नाही. ही बाब तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. बघा फक्त तेरा जानेवारीलाच वितरण झाले का, तर त्याचं उत्तर आहे होय. त्यानंतर वितरण होणार नाही हेही तुम्हाला या बाबतीत या अठराव्या हप्त्याच्या बाबतीत तुम्हाला इथं क्लिअर करू इच्छितो. त्यानंतर दोन हप्ते म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या प्रचंड लाडक्या बहिणीला असं वाटतं आहे की आम्हाला पुढे जानेवारीमध्ये आमच्या जर का के वाय सीमध्ये आम्हाला परत संधी दिली किंवा के वाय सीमध्ये आम्ही दुरुस्ती केल्या, आज सध्या तर के वाय सीमध्ये दुरुस्ती करता येत नाही, आता नक्कीच त्यावर राज्य सरकार काहीतरी तोडगा काढेलच. एवढ्या छोट्याशा किरकोळ कारणामुळे जे आहेत हप्ते कायमचे बंद करता येणार नाहीत, परंतु त्यामध्ये सुधारणा करून लवकर त्या लाडक्या बहिणींचा लाभ सुरू करावा, त्याच्यामध्ये जास्त विलंब लागू नये, म्हणजे आणखी दोन तीन महिने जाऊ नये, कारण दोन हप्ते ऑलरेडी पेंडिंग पडलेले आहेत आणि पेंडिंग हप्ते जे आहेत मिळू शकतात का, तर त्याचं उत्तर पण स्पष्ट आहे नाही. म्हणजे पेंडिंग हप्ते बघा जवळपास जानेवारीच्या महिन्यापासून, म्हणजे मागच्या जानेवारीच्या बरं का, ह्या जानेवारीच्या नाही, मागच्या जानेवारीच्या महिन्यापासून पेंडिंग हप्ते मिळणं बंद झालेलं आहे जवळपास, म्हणजे मागचा हप्ता तुम्हाला पुढे मिळत नाही. मग ते कोणतंही कारण असो, एखाद्या लाभार्थीचं डी बी टी जे आहे इनॅक्टिव्ह झालं त्यामुळे हप्ता येत नाही, तो आलेला हप्ता वापस जातो, परत भेटत नाही. एखाद्या लाडक्या बहिणीचं अकाउंट बंद झालेलं असतं, परत अकाउंट चालू जरी झालं हप्ता तो नवीन मिळतो, परंतु मागचा हप्ता मिळत नाही. आणि कोणत्याही लाडक्या बहिणीला जे आहे पेंडिंग हप्ते आता इथून पुढे मिळत नाहीत. तर त्यामुळे एकंदरीत नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता तरी मिळणार नाही. पण लवकरात लवकर के वाय सी पोर्टल चालू करा आणि ज्या ज्या लाडक्या बहिणींनी के वाय सीमध्ये चूक केलेली आहे त्यांच्याकडून नकळत चूक झालेली आहे, कारण प्रश्न खूप कठीण विचारले होते, तर त्या प्रश्नाचे उत्तर निवडताना ज्या लाडक्या बहिणीकडनं चूक झाली तर ती चूक दुरुस्ती करण्याचा परत एकदा ऑप्शन द्या किंवा त्यांना पर्यायी व्यवस्था उपलब्ध करा, म्हणजे लवकरात लवकर त्या लाडक्या बहिणींना किमान जानेवारीचा हप्ता तरी त्यांना मिळेल, या प्रकारची सरकारने व्यवस्था करायला पाहिजे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. बघा, अगदी तुम्हाला स्पष्टपणे कळालं असेल की डिसेंबरच्या जे वितरण आहे तर ते वितरण थांबलेलं आहे. आता कोणी एखादी लाडकी बहीण जर वाट पाहत असेल की आणखी पण आम्हाला वितरण होईल नोव्हेंबर किंवा डिसेंबरच्या हप्त्याचं, तर त्याचं उत्तर आहे नाही होणार. हे जे आहे ते मी तुम्हाला अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही जर अडचण असेल तुमच्या मनामध्ये, काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.